हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा टोलनाक्यावर गुरुवारी 29 डिसेंबरला रात्री 11 ते 12च्या दरम्यान संगमनेर शहरातील व्यापारी अतुल राधावल्लभ कासट, त्यांचा बंधू आणि मित्राला जबर मारहाण करण्यात आली आहे. आरोपी अमोल सरोदे, मंगेश फटांगरे, किरण रहाणे आणि इतर 8 ते 10 जणांच्या टोळक्यानं ही मारहाण केली आहे. लोखंडी रॉड, हातातील कडं याच्या साह्यानं ही मारहाण झाली आहे. फिर्यादी अतुल कासट यांच्या डोक्यावर लोखंडी रॉडनं वार केला गेला. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर त्यांच्या बंधूंच्या डोळ्यावर आणि डोक्याला गंभीर दुखापत करण्यात आली आहे. यातील फिर्यादी अतुल कासट, त्यांचा बंधू आणि मित्र त्यांच्या गाडीतून चालले होते. आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून गाडीनं धक्का दिल्याचं कारण सांगत फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली, तर धक्काबुक्की करत यातील आरोपी अमोल सरोदे यानं लोखंडी रॉडनं डोक्यात मारहाण केली, तर दुसरा आरोपी मंगेश फटांगरे आणि किरण रहाणे यांनी कासट यांच्या बंधूंना हातातील कड्यानं गंभीर दुखापत केली, तर त्यांच्या मित्रालाही जमावानं मारहाण केली. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे. तर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर यामागेही अनेक घटना घडल्यात. पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.